Hello, good morning friends. तर इथे वाजलेले आहे सकाळचे पहाटेचे 5 आणि मी उठल्यापासून सगळं पहिलं नॉर्मलला काढून ठेवते आणि त्यानंतर काय भाजी करायची हे सगळं काढून ठेवल्यानंतर पीठ वगैरे भिजवते, भाजीची तयारी वगैरे करून भाजी फोडणीला टाकते, एकीकडे लगेच चपाती बनवून घेते. हे सगळं झाल्यानंतर मग मी आता आज मी बनवत आहे Fat cutter drink. तर आता हे ओवा, जिरं, बडीसोप याची मी पावडर भाजून केलेली आहे. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. तर याने खूप फरक पडतो. अगदी तुम्हाला जर एक्सरसाइज करायला टाईम भेटत नसेल आणि अर्जंट तुम्हाला वजन कमी करायचं आहे किंवा स्लिम दिसायचं आहे तर हे Fat cutter drink तुम्ही 2 टाईम घ्यायचा आहे, सकाळ आणि संध्याकाळ. सकाळी अनुशापोटी आणि संध्याकाळी म्हणजे रात्री झोपण्या अगोदर जेवण झाल्यानंतर 1 तासाने घ्यायचं आहे. तर हे खूप इफेक्टिव्ह आहे. याने पोटाचा घेर कमी होतो, वजन मेंटेन राहतं, पोटाचे सगळे विकार दूर होतात, ॲसिडिटी, गॅस यावर रामबाण हा उपाय आहे. तर हे ओवा, जिरं, बडीसोप याचा चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. खूप फायद्याचा आहे हे ड्रिंक. आणि हे 1 कप, एका कपाचं अर्धा कप करायचं, म्हणजे 1 ग्लास जर तुम्ही ठेवलं पाणी तर त्याचा अर्धा ग्लास होईपर्यंत आपल्याला तेवढं उकळून घ्यायचं आहे ती पावडर आणि न गाळता तसंच पियायचं आहे.
आता हे मी Fat cutter drink घेतलं, त्यानंतर माझी नेहमीची एक्सरसाइज. तर सर कॉलेजला गेले. कॉलेजला गेल्यानंतर इथे वाजलेले आहे 7:15. मी एक्सरसाइज नेहमीप्रमाणे करायला घेतली. एक्सरसाइज करता करता कधी पाऊण तास 1 तास होतो हे देखील कळत नाही. 7:45, 8, 8:30पर्यंत माझी एक्सरसाइज म्हणजे व्यायामच चाललेला असतो. त्यानंतर मग बाकी सगळी मी कामं म्हणजे करायला घेते. आणि मी फार आता कसं आहे की हाऊसवाईफ असलं की मी एक कामांचं नियोजन म्हणजे टाईमटेबल बनवलेलं आहे, त्यानुसार मी स्वतःलाही वेळ देते आणि घराला, फॅमिलीलाही वेळ देते. आणि इथे आता मुलं उठलेली आहे तर मृदुला पण माझ्यासोबत मी व्यायाम करायला घेते. आणि तसेच आता उन्हाळा लागलेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये जर झपाट्याने वजन कमी करायचं असेल तर हे बेस्ट सीझन आहे. उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी पिलं जातं आणि आहार कमी घेतला जातो, त्यामुळे आपलं वजन झपाट्याने कमी होतं. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, शरीरातली अतिरिक्त चरबी, फॅट्स कमी करायचे असेल तर उन्हाळा हे एकमेव सीझन आहे की जेणेकरून त्या सीझनमध्ये तुम्ही अगदी झपाट्याने वजन कमी करून मेंटेन ठेवू शकता. तर मीही असं करते. आता बघा, मी जे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत तर ते मी रेग्युलर माझे रोजच्या भरपूर व्यायामाचे प्रकार आहे, परंतु मी जे 10, 15, 12, 15 वगैरे असे काहीतरी मी एक्सरसाइजचे प्रकार करते. आणि ते अगदी मी म्हणजे जिथे जिथे आपले साईड फॅट्स आहेत किंवा बॉडीमध्ये जिथे जिथे फॅट्स साठलेले आहेत त्या बॉडी पार्टवरच मी हे व्यायामाचे प्रकार करते. तर आता बघा, वाढत्या वयामध्ये आपलं 30, 35, 40, 50 अशा ह्या वाढत्या वयामध्ये काय होतं की आपल्या अतिरिक्त फॅट्स वाढतात, चरबी वाढते शरीरामध्ये आणि नको ते आजार आपल्याला जडतात. तर आपण हे जर व्यायामाची सवय लावली तर आपले वजन मेंटेन राहतं, शरीरातली अतिरिक्त चरबी हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. तर आता हे व्यायामाचे प्रकार बघा, म्हणजे आपल्या बॉडीमधील म्हणजे आपल्या वाढत्या वयामध्ये बघा लटकती स्किन, म्हणजे आता छाती आपली लटकते किंवा लूज पडलेली आहे, पोटावर तुम्ही वजन कमी केलेलं आहे परंतु पोटावर तुमची जी स्किन आहे ती लूज पडलेली आहे, तुमची डबल चिन, तुम्ही वजन कमी केले परंतु तुमचा चेहरा असा सुकलेला किंवा लूज पडलेली आहे स्किन, तर ती टाईट करण्यासाठी हे व्यायामाचे प्रकार आहे. आणि व्यायामाचे प्रकार म्हणजे नुसता व्यायाम करून जमणार नाही, तर त्याच्यासोबत तुम्हाला आहार पण तसा घ्यावा लागेल. आता तुम्ही बघा, हे स्ट्रेचिंगचे प्रकार करायचे. स्ट्रेचिंगचे प्रकार केल्यानंतरच तुमची बॉडी किंवा स्किन टाईट व्हायला लागेल आणि हळूहळू तुमचा चेहरासुद्धा ग्लो शाईन करायला लागेल. परंतु त्याच्यासोबत आहार पण घ्यायचा आहे. आहार कसा घ्यायचा, काय घ्यायचा हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता हे स्ट्रेचिंगचे म्हणजे जे आपले साईड फॅट्स आहे बघा, साडी वगैरे वेअर केल्यानंतर जे साईड फॅट्स कमरेवरती दिसतात तर त्यासाठी हा बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे. जवळजवळ तुम्ही रिपिटेशन 30 30 60 90 असं स्टॅमिना वाढवायचा आहे, मनातल्या मनात नंबर्स काउंट करायचे आणि असं हे तुम्ही काही सेकंद करायचं आहे, रिपिटेशन करायचं आहे. तर हे स्ट्रेचिंगचे प्रकार केल्यानंतरच तुमच्या बॉडीमध्ये म्हणजे टाईटपणा येईल आणि तुमची बॉडी अगदी टाईट फिट दिसायला लागेल.
तर आता बऱ्याच जणांची आपण बघतो, बऱ्याच लेडीजची, की काही वेळेला वाढत्या वयामध्ये त्यांची स्किन लूज पडलेली असते, ब्रेस्टसुद्धा काही वेळेला अगदी ती पोटावर येते, पोटावर दिसते, मग ते बघायला खूप विचित्र वाटतं. परंतु तुम्ही जर असं फिटनेस ठेवला, आहार व्यवस्थित घेतला, एक्सरसाइज वेळच्या वेळेवर केली तर तुमच्या बॉडीमध्ये टाईटपणा येईल आणि तुम्ही फिट दिसायला लागाल. असं रुटीन ठेवलं तर. तर आता उन्हाळा लागलेला आहे, उन्हाळ्यामध्ये वजन हे झपाट्याने कमी होतं, आहार कमी घेतला जातो, पाणी भरपूर पिलं जातं. अगदी शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला वजन कमी करण्यासाठी काही टिप्स देते आहे. तर आता बघा, सकाळी सकाळी पहाटे जर उठलं तर तुम्ही साधा गरम पाण्याचा एक कोमट पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे किंवा तुम्ही तांब्याच्या भांड्यातलं पाणी घेऊ शकता किंवा त्यामध्ये तुम्ही मध आणि लिंबूही तुम्ही पिळून घेऊ शकता. एक ग्लास साधा एक पाण्याचा ग्लास घेतल्यानंतर तुम्ही एक्सरसाइज करायला घ्यायची आहे. एक्सरसाइज तुम्ही 10 ते 15-20 मिनटं किंवा अर्धा तास असे हे स्ट्रेचिंगचे प्रकार करायचे. तर आता ब्रेस्टवर सुद्धा मी व्यायामाचे प्रकार तुम्हाला दाखवलेले आहेत. बघा, जसे व्हिडिओमध्ये दाखवलेत तसे तुम्ही करू शकता, अगदी बसून तुम्ही करू शकता हे व्यायामाचे प्रकार. मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येक व्हिडिओमध्ये व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे. वजन, आहार कसा घ्यायचा हेही सांगितलेलं आहे. तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि तुम्ही डेली जर माझे ब्लॉग पाहत असाल तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये कळून येईल की मी आहार काय घेते, माझं रुटीन काय आहे आणि मी एक्सरसाइज कोणत्या कोणत्या करते. तर आता हे ब्रेस्टवर मी मेन अशा एक्सरसाइज आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहे की जेणेकरून आपली जी ब्रेस्ट लूज झालेली आहे ती पोटावर पडते किंवा तिला टाईटपणा नाही आहे किंवा म्हणजे आता शेपमध्ये तुम्ही हळूहळू जर व्यायाम केला तर ती शेपमध्ये सुद्धा यायला लागते. तर असा हा फिटनेस आपण व्यवस्थित ठेवला तरच आपण फिट दिसू. अगदी वाढत्या वयामध्ये पण तुम्ही फिट दिसाल, तुमचं वजन मेंटेन राहील, तुम्ही आहार पण तसा घ्यायचा आहे. तर हे सगळे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत. बघा, मी जे दाखवलेले आहे ते सगळे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत. आणि जर तुम्हाला काही आजार असेल, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, तर हे व्यायामाने कमी होईलच, परंतु जर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायामाचे प्रकार करायचे आहे. जर तुम्ही माझ्यासारखे तुम्हाला एकही गोळी नसेल चालू आणि तुम्ही माझ्यासारखे जर नॉर्मल तुमचं बॉडी असेल तर तुम्ही हे व्यायामाचे प्रकार करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला वजन कमी करायचे, शरीरामध्ये अतिरिक्त फॅट्स आहेत तर तुम्ही असा आहार घेऊन व्यायामाचे प्रकार करू शकता. त्यानंतर जर तुम्ही बघा चपाती वगैरे जास्त खात असाल तर तिथे एकच चपाती घेऊन तुम्ही स्प्राउट्स जास्त घ्यायचेत. कार्बोहायड्रेट्स चपातीमध्ये खूप असतात, त्यामुळे कार्बोहायड्रेट्स कमी घ्यायचे आहेत आपल्याला बॉडीसाठी. व्हिटॅमिन्स जास्त असलेले किंवा तुम्हाला हिमोग्लोबिन, कॅल्शियम असं हे तुम्हाला हाडांसाठी फायद्याचं आहे, त्यामुळे तसा आहार तुम्ही घ्यायचा आहे.
तर आता तुम्ही चहा तर तसा बंद करायलाच पाहिजे, परंतु चहा आता कसं होतं की एखाद्याला सवय असते, आता माझ्यासारखं तो बंद होत नाही. आता माझा तर बंद होत नाही आहे, परंतु मी ट्राय करते पण होत नाही, कारण मला चहा घेतला की मला एनर्जी खूप येते कामं करायला. त्यामुळे मी अगदी लाईट गोड असतो, म्हणजे जास्त पण असा गोड नसतो, आणि आलं वगैरे वेलची घालून मी तो चहा घेत असते. सकाळी फक्त अर्धा कप आणि संध्याकाळी अर्धा कप, तर तेवढा घेतला तुम्ही तरी काय हरकत नाही, परंतु त्यासाठी तुम्ही म्हणजे व्यायाम आणि बाकी आहार तुम्ही घेतला पाहिजे. तर व्यायाम हा केलाच पाहिजे. तर आता हे बघा, ब्रेस्टवर हा सुद्धा व्यायामाचा प्रकार खूप बेस्ट आहे. म्हणजे हे पुशअप, धनुर्वासन, पुन्हा शशांकासन, असे हे जे मेन मेन आसनं आहेत ना, हे आपल्या बॉडीवर अगदी म्हणजे खूप इफेक्टिव्ह आहेत. ते जर केले तर खूप फरक पडतो. आपल्या बॉडीतील अतिरिक्त चरबी रिड्यूस होते आणि बॉडी पेन करायची राहते, तर आणि एनर्जी तर भरपूर येते आणि तुम्ही कधी फिट दिसायला लागाल हे देखील कळणार नाही. तर असा हा व्यायाम करायचा आहे. व्यायाम केल्यानंतर पाणी भरपूर प्यायचं आहे. तुम्ही जर हाऊसवाईफ असाल तर जागोजागी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये माझ्यासारख्या अशा बॉटल भरून ठेवल्या, जिथे जाईल तिथे ती पाण्याच्या बॉटलकडे लक्ष जातं आणि मग पाणी प्यायचं. तर असं हे रुटीन जर तुम्ही ठेवलं माझ्या पद्धतीने तर नक्कीच तुम्ही फिट दिसायला लागाल आणि भरपूर तुमच्या बॉडीमध्ये फरक पडेल. तुमच्या हार्मोन्स इनबॅलन्स असल्यामुळे मग आपली चिडचिड वाढते, चेहरा निस्तेज दिसतो, पुन्हा चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला लागतात, केस गळायला लागतात, बॉडीसुद्धा लूज पडते, आपल्याला कुठलंही काम करायला इंटरेस्ट, उत्साह असा राहत नाही. तर हे सगळ्या गोष्टींचं कारण एकच आहे की तुमचे हार्मोन इनबॅलन्स आहे. तर हार्मोन्स बॅलन्स होण्यासाठी पहिलं म्हणजे तुम्हाला शांत राहणे, कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मी एक्सरसाइज करायला घेतली, व्यायाम करायला घेतली आणि माझं वजनच कमी होत नाही, पण तसं नाही आहे. पेशन्स, प्रत्येक गोष्टीला पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एक्सरसाइज करायला घेतली पण तुम्ही ती जर रेग्युलर केली तर तुम्हाला महिनाभरामध्ये फरक पडेल. आता प्रत्येकाची शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते, कोणाचं झपाट्याने वाढतं, कोणाचं झपाट्याने कमी होतं. आणि आता माझं तर बघा हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं. आता हे रेग्युलर मी व्यायाम करते, म्हणजे आता जवळजवळ मी एक 7 ते 8 वर्ष झालेत मी माझा हा व्यायाम माझ्या डेली रुटीनमध्ये ॲड केलेला आहे. तसा मी रोजचा व्यायाम करते, आठवड्यातून एक दोन वेळा मिस होत असेल परंतु मी रेग्युलर करते. तर असं आहे. आता व्यायाम जर केला तुम्ही तरच तुमच्या बॉडीतील फॅट्स रिड्यूस होतील आणि वजन मेंटेन राहील. तर आता माझी एक्सरसाइज झाली, आंघोळ वगैरे केली, त्या अगोदर कचरा वगैरे सगळं काढून घेतलं, क्लिनिंग तुम्हाला तर माहीतच आहे. आणि माझी ही रोजची स्वामी सेवा, नित्यसेवा हे केल्याबिगर मला चैन देत नाही आणि मी कामांनाही सुरुवात करत नाही. सकाळी सकाळी मला देवपूजा घरामध्ये छान प्रसन्न असं वाटतं आणि तसं मी ठेवण्याचाही प्रयत्न करते. तर आता इथे सगळं क्लीन केलं आहे, हॉल वगैरे सगळं नीटनेटकं आवरून घेतलं आहे. आणि देवपूजा करताना बघा हे जे मी देवांना साध्या पाण्याने आंघोळ घालून पुन्हा वस्त्र त्यांचं नीटनेटकं अंथरून स्वच्छ नवीन कोरं आणि त्यावर मग टीका वगैरे देवांना सगळ्यांना लावायचं. देवीला हळदी कुंकू वगैरे लावते, स्वामींना कुंकू वगैरे लावते फक्त. आणि असं माझं रोजचं ही देवपूजा असते. तर इथे माझ्याकडे मोजक्या अशा ज्या मूर्त्या आहेत गणपती बाप्पाची, स्वामींची, पुन्हा अन्नपूर्णा देवी. तर अन्नपूर्णा देवीसुद्धा ही जी तांदूळामध्ये ठेवायची किंवा धान्यामध्ये गहू वगैरे याच्यामध्ये ठेवली तरी चालते. तर आता आणि तेच तांदूळ आणि गहू तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवारचे बदलायचे आणि तेच आपल्या जेवणामध्ये ॲड करायचे आहे. तर आता हे सगळं झाल्यानंतर बघा माझा तो नेहमीचा चहा म्हणजे आल्याचा. तर आता इथे मी खिडकीत बसूनच रोजचा माझा हा चहा असतो आणि मी तो चहा घेतल्यानंतर कामांना सुरुवात करते आणि मला खूप एनर्जी येते. बंद करायचं म्हटलं तर फार तर फार मी 2 दिवस घेत नाही, परंतु परत माझी ती रुटीन आहे ती चालूच आहे. तर आता असं आहे, खिडकीतनं मस्त इथे ऊन येतं आणि सगळं किचनच्या खिडकीतनं इथे एंट्री बघा गेट वगैरे सगळं दिसतं इथनं आणि खूप छान प्रसन्न वाटतं असं ऊन आल्यानंतर, फ्रेश वाटतं, पक्ष्यांचा चिवचिवाट. आणि हे मनी प्लांट्स वगैरे मी इथे छान लावलेले आहे, त्याकडे लक्ष गेलं तरी खूप छान फ्रेश वाटतं. आता इथे मुलांना दिलेले आहेत बनाना आणि ग्रेप्स. तर हे एकदम फ्रेश आहे, स्वच्छ धुवून ग्रेप्स मी त्यांना दिलेले आहेत खायला. त्यांचं खाऊन वगैरे झालं, त्यांनी आवरलं स्कूलचं आणि त्यांचे टिफिन भरले, आता ते निघालेले आहे स्कूलला. तर आता हे सगळं आवरता आवरता मला जवळजवळ इथे 11:15 झालेले आहेत बघा. डॉट 11:15ला मुलं खाली जातात. त्यामध्ये दारामध्ये रांगोळी, मंगळवार किंवा गुरुवारचं शुक्रवारचं मी इथे हळदीचं लेपन करत असते, दारापुढे पावलं वगैरे काढत असते. मला छान वाटतं, फ्रेश वाटतं. आता ह्या मुलांना इथनंच मी बाय करत आहे आणि मुलांना पण सवय झाली पाहिजे स्वतः एकटे जाण्याची. तर मी आता काही खाली त्यांना सोडवायला जात नाही आणि मी इथनं खिडकीतनंच त्यांना मग बाय करत असते. तर आता इथे हळदीचं लेपन वगैरे केलेलं होतं आणि बघा रांगोळी वगैरे काढली. तर छान वाटतं आणि फ्रेश वाटतं. मला खूप आवडतं असं दरवाजामध्ये रांगोळी काढायला. तर जसं जमेल तसं मी करत असते. आणि आता इथे मुलांकडे लक्ष दिलं आहे तर खाली बसले, तितक्यात बस येईलच. खाली गेल्यानंतर एक 5-7-10 मिनटामध्ये बस येतेच. हे रोजचं म्हणजे टायमिंगवरच आहे, घड्याळाच्या काट्यावरच माझी सगळी कामं चालू असतात. आणि आता बस आलेली आहे, गेटमधून दिसते. तर मुलांना इथूनच खिडकीतनं मी बाय करत असते. मृदुल वरती बघतोय. आणि आता कसं आहे की आता थोडा वेळ मिळतो, रिलॅक्स, मुलं स्वतःची कामं स्वतः करतात, सेल्फ स्टडी करतात. त्यामुळे जो काही वेळ मिळतो तो मी असा पूर्ण गुंतवलेला आहे आणि खूप हेक्टिक रुटीन झालेलं आहे. घरातील कामं, स्वतःकडे लक्ष द्यायचं, पुन्हा व्यायाम, स्वच्छता, क्लिनिंग, पुन्हा काही छोट्या मोठ्या गोष्टी असेल. आणि घरात तर तुम्हाला माहिती आहे किती कामं असतात, म्हणजे इवन कुठलीही मेड, कुठलीही मला कोणाचीही मदत नसताना मी ही सगळी कामं स्वतः हाताने करते. आणि फिट राहण्याचं कारण हेच आहे की आपण जेवढी शरीराची हालचाल करू तेवढं आपण फिट आणि मेंटेन राहतो. तर आता बघा, मलाही अजून 2 किलो वजन कमी करायचं आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे, मी सांगितलेलं आहे की प्रत्येकाचं शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते. आता माझं वजन बघा हळूहळू कमी होतं आणि हळूहळू वाढतं, त्यामुळे मला अजून 2 किलो कमी करायचे, पण ते काही लवकर होणार नाही. परंतु मला ते स्ट्रिक्टली डाएट करावं लागेल आणि मी पूर्ण स्ट्रिक्टली डाएट करत नाही. काही वेळेला काय होतं, वाढत्या वयामध्ये विकनेस येतो आणि मग आपल्याला तेवढी एनर्जी येण्यासाठी आहार पण तेवढा घेणं गरजेचं आहे आणि प्रॉपर आता आपल्यासाठी स्वतःसाठी बनवणं पण पॉसिबल होत नाही. तर असं वाटतं मुलं आहेत लहान आणि त्यांचं आता खाण्याचं वय आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी तर करणं भाग पडतं. आता हे गेल्यानंतर बघा पूर्ण किचन आज स्वच्छ धुतलेलं आहे. कधी कधी काय होतं, आता मंथली वगैरे मी महिना दीड महिन्यातून पूर्ण किचन क्लिनिंग करत असते, तर त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर हे बेसिंग, सिंक हे सगळं स्वच्छ करते. देवाची भांडी दिवसाआड मी हे क्लीन करत असते. तर यासाठी सुद्धा मी पावडर बनवलेली आहे. तर ती पावडर मी कशा पद्धतीने बनवते हे मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. तर सकाळपासून म्हणजे जवळजवळ मी दोनदा भांडी वॉश केलेली आहेत, क्लीन केलेली आहेत बघा. आणि ही सगळे प्रत्येक आपण म्हणतो ना, प्रत्येक कामाला वेळ द्यावा लागतो. प्रत्येक काम करायचं म्हटलं तर अर्धा अर्धा एक एक तास तिथेच निघून जातो माझा. आणि ही सगळी माझी घड्याळाच्या काट्यावर कामं असतात. आता मुलं गेल्यानंतर बघा हे सगळं किचन वगैरे मी स्वच्छ साफ केलं. किचन सकाळी हॉल आवरला, त्यानंतर मुलं गेल्यानंतर किचन, किचन झालं की मग दोन्ही बेडरूममधले अस्तव्यस्त पडलेलं सामान व्यवस्थित ठेवायचं सगळं, जिथली वस्तू तिथे. पुन्हा कपड्यांच्या घड्या, तर आता याच्यामध्येच बराच वेळ जातो. पुन्हा काही कपडे असेल प्रेस करायची तर प्रेस वगैरे करायची, भाज्या वगैरे निवडायच्या, तर दळणं वगैरे सुद्धा मला करायची होती. तर काल मी जवळपास दिवसभर बघा दळण वगैरे केलं आणि 2 ते 3 टप्प्यामध्ये मी दळण दळलं, म्हणजे पूर्ण दिवस माझा त्याच्यामध्येच गेला. आणि एक सोबत मी म्हणजे जास्त दळून ठेवते. पुन्हा तांदूळ वगैरे, बाजरी, गहू काय असेल, ज्वारी, तर हे सगळं एकसोबतच दळत असते. तर तांदळाचं पीठ संपलेलं होतं, त्यामुळे तांदूळ पण निवडून मग मी दळून ठेवले. म्हणजे घावणे वगैरे कधी इमर्जन्सीला बरं पडतं पीठ असेल तर. मग असं दळून ठेवलं, पुन्हा चक्की वगैरे साफ केली, त्यामध्येच माझा पूर्ण दिवस गेला. कामं वगैरे, रील्स पण बनवले नाही मी एवढ्यात. आणि मला वेळच म्हणजे आता एवढा वेळ माझा बिझी झाला आहे ना की पूर्ण घड्याळाच्या काट्यावरच असते सारखं. कधी कधी तर जेवायचंसुद्धा लक्षात राहत नाही, एवढं हेक्टिक रुटीन झालं आहे. तर आता बघा सगळं किचन मी आज धुवून घेतलेलं आहे आणि असं पूर्ण स्वच्छ केलं की मला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि एकही झुरळ किंवा पाली माशा काही येत नाही. असं जर नेहमी तुम्ही स्वच्छ ठेवलं ना तर खरंच खूप छान वाटतं. आणि आपण बघतो की बऱ्याच वेळेला काय होतं, किचनवर खूप गर्दी असते, खूप म्हणजे असं पसारा असतो, इवन काही सुचत पण नाही, चिकट झालेलं असतं खिडक्या वगैरे हे सुद्धा. तर हे जर वेळोवेळी आपण जरी तुम्ही वर्किंग वुमन्स असाल तरी एक दिवस सुट्टीचा मिळतो, त्यावेळेला जर अर्धा एक तास जर काढून असं किचन स्वच्छ क्लिनिंग केलं तर एकही झुरळ किंवा पाली वगैरे काही येणार नाही. आता ही देवाची भांडीसुद्धा मी जी साफ केलेली होती, क्लीन केलेली, ती अशी एका साईडला मी डायनिंग टेबलवर पुसून ठेवते, म्हणजे डाग वगैरे पडत नाही. आता हे सगळं आवरता आवरता बघा मला संध्याकाळ झालेली आहे. आता इथे वाजलेले आहेत 5. आता मी सगळं म्हणजे कपडे वगैरे वॉश केली, कपडे सुकायला टाकली, फरशा पुसल्या, दुपारच्या वेळात बाथरूम वगैरे धुतले, म्हणजे हे करता करता मला पूर्ण संध्याकाळ झाली. तर हा गावावरनं भोपळा आणलेला होता आणि आता तो भोपळा मी स्वच्छ काप करून धुतला आणि नंतर मग पूर्ण सुकल्यानंतर मी आता किसून घेते. तर विचार केला की मुलांना पण भोपळघारे आवडतात आणि सरांना पण आवडतात, तर मग इथे जास्तीच्याच बनवते. पीठ जरी भिजवलं ना एक 3-4 दिवस तरी फ्रीजमध्ये छान राहतं आणि घट्ट भिजवायचं. आता इथे संध्याकाळी मग सरांना आणि मला चहा बनवलेला आहे इथे. तर चहा घेतला आणि काय झालं की खूप घरामध्ये धूळ वगैरे आलेली होती आणि आता उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे सगळं विंडो आणि गॅलरीचं डोअर ओपन असलं की खूप धूळ येते. तसेच काल दळणं वगैरे दळली, त्यामुळे मग म्हणजे पिठाचं वगैरे पण उडालेलं असतं, त्यामुळे आता विचार केला की इथे सगळं क्लीन करावं. तर आता इथे संध्याकाळ झालेली आहे, पूर्ण रात्रच झालेली आहे, 7 वाजलेले आहेत. तर आता इथे मी घेतलेले आहे फरशी पुसायला, म्हटलं स्वच्छ क्लीन करावं आणि नंतर मग जेवणाची तयारी करावी. तर पीठ भिजवून ठेवलं भोपळ घाऱ्यांचं, आता ते छान भिजलं की मग नंतर गरम गरम भोपळ घारी करणार आहे. सकाळची भाजी शिल्लक आहे, त्यामुळे मग आता फक्त चपाती वगैरे बनवणार. आणि चहा वगैरे घेतला की मी लगेच साईडला मग भाताचा कुकर वगैरे लावून घेते, म्हणजे साईड बाय साईड अशी कामं मी करते आणि असं रुटीनच मी ठेवलेलं आहे बघा. तर आता हे फरशीसुद्धा मी मॉप आहे परंतु मी हाताने पुसते, म्हणजे तेवढंच व्यायाम पण होतो आणि छान असे कोपरे वगैरे क्लीन होतात. कारण काय होतं, मॉपने पूर्ण कोपरे असे पूर्ण क्लीन होत नाही, मॉपने कोपऱ्यांमध्ये असं म्हणजे पुसता येत नाही, त्यामुळे मग मी असं आठवड्यातून एकदा असं फडक्याने पुसते. तर सगळीकडनं स्वच्छ क्लीन करून घेतलं, खूप छान फ्रेश वाटते. तर इथे गॅलरीला काल पत्रा वगैरे बसवलेला आहे बघा. तर आता शेड केले आणि ग्रिल वगैरे पण बसवणार आहे मी, त्यामुळे असं छान वाटतं गॅलरीला पण असं शेड केलेलं आहे बघा. तर कालच बसवला आहे नवीन आणि आता ग्रिल वगैरे बसवणारच आहे, तर ते सुद्धा आता दिलेलं आहे बनवायला. तर आता इथे बघा मी संध्याकाळ झाली, सगळीकडनं क्लीन करून घेतलं आणि कापूरदाणे, तर ही कापूरदाणे 2 ते 3 कापूरदाणे तुम्ही असं कापूर त्यामध्ये टाकला तर खूप छान मस्त वाटतं घरामध्ये, पॉझिटिव्ह वाईब्स येतात आणि फ्रेश वाटतं, असं त्याचा स्मेल घ्यावासा वाटतो कापूरचा. तर आता हे सगळं झालं, देवपूजा झाली, तर स्वामींची एक माळ जप केली आणि नंतर कालभैरवाष्टक मी संध्याकाळचं बोलत असते ते बोलले.
आणि इथे आता थंड झालेला आहे बघा. हे भोपळ्याचं मी जो किसून घेतलेला किस आहे ना तो मी गुळामध्ये शिजवला, वेलचीपूड जायफळ वगैरे घातलं, ते थंड झालं आणि त्यामध्येच गव्हाचं पीठ भिजवायचं आहे. पाण्याचा वापर करायचा नाही आणि घट्ट भिजवायचं. हे अगदी 4 ते 5 दिवस नाही, एक आठवडा तुमचं फ्रीजमध्ये पीठ राहतं. जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही भोपळ घाऱ्या तळून असं खाऊ शकता. तर खूप म्हणजे घट्ट भिजवायचं आणि पाणी घालायचं नाही, मग तरच टिकतं हे पीठ. तर आता मी पूर्ण घट्ट असा गोळा बनवून घेतलेला आहे बघा, पूर्ण घट्ट भिजवलं आहे. आणि आता गरम गरम मुलांना करून देणार आहे जेवताना आणि बाकीचं मग फ्रीजमध्ये मी ठेवणार आहे. आणि असं गावाला वगैरे गावचं कशा भाज्या वेगळ्याच लागतात चवीला, त्यामुळे आता गावाला गेलो होतो तेव्हा भोपळा दिलेला होता, तर मग मी त्याच्या भोपळ घाऱ्या आता करायला घेतल्यात. तर बघा किती टम फुगतात अशा आणि खूप लुसलुशीत अशा छान मस्त लागतात. तर तुम्ही असं प्रवासातसुद्धा घेऊन जाऊ शकता. तर इथे आता मी भोपळ घाऱ्या गरम गरम केल्यात, बाकी पीठ मी फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे आणि असं जसं पाहिजे तसं तुम्ही करून देऊ शकता. तर आता इथे भोपळ घाऱ्या केल्या, सकाळची भाजी आहे, चपाती 3 ते 4 चपात्या केल्यात, भात काय थोडासा असला तरी चालतो. तर आता इथे सगळं आवरलं, जेवायला घेतलं, सर वॉकिंग करून आले, नंतर मुलांचाही होमवर्क वगैरे झाला आणि जेवण केलं. पुन्हा हे किचन क्लिनिंग असं आवरून ठेवत असते. म्हणजे दिवसभराचं माझं असं रुटीन आहे. हलतं चालतं शरीर असलं की वजन मेंटेन राहतं. तर मी तुम्हाला ज्या काही हेल्दी टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचं वजन मेंटेन राहील. तर माझा व्हिडिओ मी आता इथेच एंड करते. तर thank you.